नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार विविध योजना राबवत असतात आणि याच योजनेअंतर्गत विधानसभेमध्ये जे काही विधेयक मांडले गेले आहे या विधेयक योजनेचा तपशील सांगण्यात आलेला आहे. कोणकोणत्या योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येणार आहेत हे सांगण्यात आलेलं आहे. या योजना नक्की कोणकोणत्या आहेत, कोणासाठी या योजना राहणार आहेत आणि काय या योजनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे ते आपण या विधेयकमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता हा विधेयक आहे. इथे काय सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 5 महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेले हा विधेयक आहे. इथे स्क्रोल करून तुम्ही खाली बघू शकता, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा, सुविधा इत्यादी देण्याबाबत हा विधेयक आहे. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा, सुविधा इत्यादी बाबत अधिनियम 2025 असे म्हणावे. तो तात्काळ अंमलात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्याची व्याख्या काय आहे तर इतरत्र काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजेच महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला यांचे वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती, म्हणजे ज्यांचे 65 किंवा 65 वर्षापेक्षा जास्त व्यक्ती असेल ती व्यक्ती याच्यामध्ये येणार आहे. त्याच्यानंतर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयीसुविधा त्वरित उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर कोणकोणत्या सुविधा आहेत? तर पहिला आहे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्यक म्हणून दरमहा 7,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. तसेच दुसरं आहे ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाखपर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा देण्यात येणार आहे. तसेच तिसरं आहे ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयेपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. चौथा आहे ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व सुविधा करण्यात येणार आहेत. पाचवा काय आहे तर ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारीचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात येणार आहे. आता काय कारणे आहेत तर काय आहे उद्देश व कारणे यांचे निवेदन देण्यात आले आहे. तर महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे.
अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहे. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेले असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही. अशा परिस्थितीत 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वयवंदना योजना, रेल्वेतर्फे 60 व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये 50% आणि 65 वर्ष वय असलेल्या पुरुष प्रवाशांना 50% तिकिटांमध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन मंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये 50% सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनेसाठी कमीत कमी 65 वर्ष पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकांचा मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, वित्तीय ज्ञापन विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा 7,000 रुपये आर्थिक सहाय्यक, 5 लाख रुपयापर्यंत शासकीय व निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000पर्यंत अनुदान, तसेच ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची तरतूद करण्यात आली असून त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयी सुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती ठेव होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत अधिनियमाच्या अधिनियमितवरील खर्च नमूद करणे शक्य नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा विधेयक आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.